ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्य विवेचन, भाग आहे 9वा. आत्मानात्मविवेक, ओव्या आहेत 137 ते 142 आणि गीतेचे श्लोक आहेत 19 आणि 20. मागच्या श्लोकात भगवंतांनी नित्य काय व अनित्य काय ते सांगितले. आत्मा हा चिदंश आहे, तेव्हा त्याचा नाश कधीही होत नाही आणि देह हा प्रकृतीपासून बनलेला जड आहे, तो विनाशीच आहे. इथून पुढे सुद्धा हेच विवेचन भगवंतांनी केलेले आहे. श्लोक 19वा. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. हा आत्मा मारणारा आहे असे जो समजतो व मरणारा आहे असे जो समजतो त्या दोघांनाही ज्ञान नाही. हा कोणालाही मारित नाही आणि कोणाकडूनही मारला जात नाही. श्लोक 20वा. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हा आत्मा कधी जन्म पावत नाही अथवा कधी मृत्यू पावत नाही. हा एकदा होऊन पुन्हा होणारा नाही असेही नाही. हा जन्मरहित, नित्य, क्षयरहित व अनादी आहे. शरीराचा नाश झाला असता याचा नाश होत नाही.
तू धरुनी देहाभिमानाते, दिठी सुनी या शरीराते, मी मारिता हे मरते म्हणत आहासी.
तू देहाचा अभिमान धरून या शरीराकडेच दृष्टी देऊन मी म्हणजे अर्जुन मारणारा आणि हे कौरव मरणारे आहेत असे म्हणत आहेस.
तरी अर्जुना तू हे नेणसी, जरी तत्वता विचारिसी, तरी वधिता तू नव्हेसी, हे वध्य नवती.
तरी अर्जुना तुला खरे तत्व समजत नाही. जर तत्वतः विचार करून पाहशील तर तू मारणारा नाहीस आणि हे मारले जातील असेही नाही.
जैसे स्वप्ना माझी देखिजे, ते स्वप्नीची साचा आपजे, मग चेऊनिया पाहिजे तव काही नाही.
ज्याप्रमाणे जे स्वप्नात पाहावे ते स्वप्न आहे तोपर्यंतच खरे वाटते, पण मग जागे होऊन पाहावे तो काही एक नसते.
तैसे हे जाण माया, तू भ्रमत आहासी वाया, शस्त्रे हानी तलिया छाया, जैसी अंगी न रूपे.
त्याप्रमाणे ही केवळ माया आहे असे समज. तू व्यर्थ हिच्या भ्रमात पडला आहेस. ज्याप्रमाणे मनुष्याच्या सावलीला शस्त्राने मारल्यास त्याच्या अंगाला घाव लागत नाही.
का पूर्ण कुंभ उलंडला, तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परी भानू नाही नासला तयासवे.
किंवा भरलेला घडा पालथा झाला म्हणजे त्यातील सूर्याचे प्रतिबिंब नाहीसे झालेले दिसते, परंतु या प्रतिबिंबाबरोबर सूर्याचा नाश झालेला नसतो.
ना तरी मठी आकाश जैसे मठाकृती अवतरले असे, तो भंगलीय आपैसे स्वरूपची.
किंवा ज्याप्रमाणे आकाश हे मठात मठाच्या आकाराचे झालेले असते म्हणजे दिसते, पण तो मठ मोडल्यावर ते आकाश सहजच आपल्या मूळ रूपाने राहते. एकूण भगवंतांनी 16 ते 20 या 4 श्लोकांमध्ये आत्मा सर्व व्यापक आहे, देह विनाशी असून आत्मा अमर आहे, तो जन्म मृत्यू पावत नाही असं सांगितलेलं आहे. भगवंत सांगत आहेत की आत्मा अमर आहे व देह विनाशी आहे. देहाचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही. जो या आत्म्याला मारणारा किंवा मरणारा समजतो त्याला खरे तत्व कळलेलं नाही. आत्मा हे शाश्वत पुरातन तत्व आहे, ते जन्म पावणारे व नाश पावणारे तत्व नाही. या श्लोकात आत्म्याच्या अमरत्वाचा सिद्धांत सांगितलेला आहे. ज्ञानदेवांनी तो संवादात परिवर्तित केलेला आहे. ज्ञानदेव अर्जुनाच्या विचारसरणीत चूक कोठे होते ते दाखवून देत आहेत. तू धरुनी देहाभिमानाते दिठी सुनी शरीराते, मी मारिता हे मरते म्हणतू आहासी. ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण सांगतात की अर्जुना, तू देहाभिमान धरून मी अर्जुन मारणारा व हे कौरव मरणारे असं मानत आहेस. वास्तविक विचार केला तर तू मारणारा नाहीस किंवा हे लोक मरणारे नाहीत. ही गोष्ट पुढे त्यांनी 3 दृष्टांतांनी स्पष्ट केली आहे. हे जे तुला दिसत आहेत ते स्वप्नात पाहिलेले स्वप्न आहे. पहिलं स्वप्न कुठलं बघितलं तर मायेच्या अधीन होऊन हे जग खरे मानले व त्या स्वप्नात आणखी एक स्वप्न पाहिलं की आपण या युद्धात आपल्या बंधुजनांना ठार मारणार आहोत. ज्ञानदेव म्हणतात की केवळ मायेमुळे तू व्यर्थ भ्रमात पडलेला आहेस. शस्त्राचा घाव सावलीला लागतो का? तसेच देहावर घातलेला घाव आत्म्याला लागत नाही. देह म्हणजे जणू आत्म्याची सावली आहे. किंवा भरलेला कडा पालथा झाला की सगळे पाणी वाहून जाते, मग तेथे सूर्याचे प्रतिबिंब दिसत नाही, पण म्हणून सूर्याचा नाश झाला का? तसेच देहामध्ये जणू आत्मा हा घड्यातील सूर्याप्रमाणे प्रतिबिंबित झालेला आहे. किंवा मठ मोडला की मठातील आकाश मूळ आकाशाशी एकरूप होतं. आकाश एकच अखंडाईकर असं आहे. घट मठ यांच्यामुळे ते विभागलं गेलं आहे असं वाटतं, पण घट अथवा मठ मोडला की त्यातील आकाश पुन्हा एकरूप होतं. ते ऐक्य स्वरूपतः होतेच. घट वा मठामुळे ते मूळचे ऐक्य नाश पावलं असं भासत होतं.
स्वप्न, सावली, घडा व मठ या चार दृष्टांतातून ज्ञानदेवाने तैसे शरीराच्या लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, आत्मा हा देहापेक्षा वेगळा आहे व देहाचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही हे स्पष्ट केलेले आहे. या दोन श्लोकामध्ये भ्रांती, माया हे शब्द नसतानाही ज्ञानदेवांनी त्यांचा वापर करून प्रतिपद भाष्य न करताही विषय स्पष्ट केलेला आहे. एक ब्रह्मच सत्य आहे. आत्मस्वरूपाच्या दृष्टीने विचार केला तर आत्मभिन्न वस्तूच नाही. नामरूपेही असत्य आहेत, तेव्हा कोणी जन्मत नाही अथवा कोणी मरत नाही. चैतन्य रूप आत्मा हा नामरूपांपेक्षा वेगळा आहे आणि नामरूपे आहे ती जात्याच नाशिवंत आहेत, तेव्हा त्यांचा नाश होईल या भीतीनं न लढणे हे योग्य नाही. आत्मा अमर आहे, तेव्हा भीष्म द्रोणादिकांच्या मृत्यूचं दुःख करण्याचं कारण नाही हे येथे भगवंतांनी स्पष्ट केलेले आहे. अर्जुनाने जरी आज कौरवांना ठार मारलं नाही म्हणून ते काही अमर होणार नाहीत. देह तर विनाशी आहे, कितीही संरक्षण केले तरी त्याचा नाश अटळ आहे. आता जरी भीष्म द्रोणादी युद्धात मृत्यू पावले नाहीत तरी काही कालानंतर त्यांना निसर्ग नियमाप्रमाणे मृत्यू येणारच आहे. पण मृत्यू होणार आहे तो देहाचा आहे, आत्म्याचा नाही. आत्मा हा देहापेक्षा वेगळा आहे, अलिप्त आहे. आत्मा हा मरतही नाही किंवा कोणाला मारतही नाही. देह देहाला मारतो ते कर्तृत्व आत्म्याचं नाही. तेव्हा देहाचे कर्तृत्व अर्जुनाने आपल्याकडे घेऊ नये असे सांगण्याचा भगवंतांचा उद्देश आहे. हे सर्व कालाने ग्रासलेले आहे. गीतेतही पुढे 11व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं आहे की मी भीष्म द्रोणादिकांना कालरूपाने पूर्वीच मारलेलं आहे, तू फक्त निमित्त हो. तेव्हा सर्व कर्तृत्व हे भगवंतांचं आहे. येथपर्यंत पुनर्जन्म, आत्म्याचं अमरत्व आणि देहाचे नश्वरत्व यांचा विचार झाला. म्हणून येथे पुन्हा पालुपद आलं की तस्मात युध्यस्व भारत, तेव्हा तू हे भारता म्हणजे अर्जुना युद्ध कर. पुढेही आत्मा व देह यांचा संबंध कशा प्रकारचे आहेत ते भगवंतांनी स्पष्ट केलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.